चला या, चाली चाली करूया, चाली चाली करूया, चाली चाली करूया. चला लवकर या, पटापट या भैया. या चाली चालीच्या नादात माझं चालू नाही व्हायचं. हो हो. हां. कहीं मैं ना गिर जाऊं. बघा, रक्षाबंधनच्या राख्या पण यायला लागल्या. हे बघा, राखी दिसली का? मी इकडेच घेते, मी नाही जात बाहेर. इकडे छान छान मिळतात राख्या, अगदी कमी प्राईजपासून चांगल्या मोठ्या प्राईज. कारण ह्यांचं अजून एक दुकान तिकडे नाक्यावर पण आहे. हॅलो, तर मी एकटीच बडबड करते का? तुम्ही लोक बोलणार नाही आहेत का? हॅलो, सीसी में कोई तो आया हुआ है, बात नहीं करेगा क्या? बच्चे लोग देखो, क्लास हो गया ना, अभी मस्ती करते जा रहे हैं. कॉमेंटमध्ये का नाही करत लवकर कॉमेंट? कॉमेंटमध्ये का नाही करत कॉमेंट? म्हणजे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट का नाही करत आहे, असं माझं म्हणणं आहे. बापरे, पोरं किती ओरडतात. हां, चलो.
तो पार्शलिटी करनी ही होती तो मैं तुम लोग को
आई गं. ते बॅक साईडला ना एक छोटं पिल्लू आहे, असेल साधारण 3-4 महिन्याचं. <laughs> तिथे ते दोन कुत्रे आले ना, तर त्याच्यावरती एवढा भुंकतोय, एवढा भुंकतोय, इथपर्यंत आवाज येतोय. आज आमच्या मायलोचं इंजेक्शन होतं, पण जे इंजेक्शन करायला येणारे दादा आहेत ना, त्यांची आज सुट्टी होती. दादा म्हणजे डॉक्टरचे असिस्टंट, मी त्याला दादा बोलते. सो आता ते येणार उद्या. आता उद्या संध्याकाळी मला परत इकडे मंदिराकडे यावं लागेल. हे बघा मंदिर. मी पाया पडून प्रसाद वगैरे पण घेतला, त्याच्यामुळे आता मी परत नाही जाणार. हां. तुम्हाला बघायचं आहे का? हे बघा तुम्हाला. ए बाबू, नाही हा, आता काही नाही, उगाच माझ्या मागे नको. हे बघा, घ्या दर्शन. आता खूप छान असं गेट वगैरे केलेलं आहे. मी मगाशी घेतलं दर्शन. चला. हाय ग. चला पटकन जागा द्या. Thank you.
कॉमेंट्समध्ये का येत नाही आहे कोणी? माझा आवाज येत नाही आहे का तुमच्यापर्यंत? लाईक पण नाही केलेलं आहे कोणी. पाच जण आहेत सीसीला आणि लाईक एकाने पण नाही केलं. नाही, एक लाईक दिसतंय मला. लवकर आली तर का लवकर आली, उशीर आली तर का उशीर केला? काय भैया, कसं वागायचं माणसाने? मी म्हंटल मी लाईव्हला झोपून जाते, तर म्हंटल आता आपण थोडा ऍक्टिव्ह राहावं लागणार, कारण आता नवरंगांना जेवण द्यायचं आहे, परत हिरूला वगैरे जेवण द्यायचं आहे. डाळ फोडणी टाकली बाबा मगाशीच मी बाहेर निघायच्या आधी, सो त्याच्यामुळे तो इश्यू नाही आहे. आणि म्हटलं आपलं चालणं बोले मी रोज काही ना काही का आहे. जिम जॉईन करायची आहे, करायची आहे, पण अजून मुहूर्तच भेटत नाही आहे. कैसा मिलेंगा रे मेरे को मुहूर्त? बाकी के भी तो काम है, मीटिंग्स रहती है. सो मी जाऊ का? म्हणजे बंद करू का लाईव्ह? कोणाला इंटरेस्ट नाही आहे असं दिसतंय. नेलपॉलिश लावायची लावायची म्हणते आणि विसरून जाते. वेळच मिळत नाही मला. चष्मा गळायला लागला, गळायला लागला म्हणजे खाली पडायला लागला चष्मा. ए बाबा, पाऊस थोडक्यासाठी नको रे बाबा मला. परत छत्री वगैरे नाही, कारण मला हे बघा ना, मी काल सांगितलं होतं देवाचं तेल वगैरे, दूध वगैरे आण म्हणून कोकोच्या मम्मीला.
खूप लेट झालेलं.
सो तिने आणलं, मग ते घेऊन आले. परत मग विसरून राहणार ना, मग जायला मिळणार नाही मला. उप्स. आधी हाय आधी. आय हाय, क्या लेके जा रहा है तू? पिझ्झा. इकडून कुठून पिझ्झा आला? अच्छा, तो बनवतो का?
आशापुरा.
अच्छा, त्याच्याकडनं बनतो का? ओके. मग आज पिझ्झा पार्टी आहे. राघवची पिझ्झा पार्टी. बोलायला का लागतोय? काही येणार नाही मी पिझ्झा पार्टी खायला तुझी. अजूनही सवय सुटली नाही ना त्याची.
खाऊन पण दाखव त्याचा पिझ्झा खाऊन दाखवतो, घेऊन दाखव.
खाऊन दाखव काय, घेऊन दाखव. आई ग, पोरांचं त्याचं बाई, पिझ्झा बर्गर म्हटलं की त्यांना असं स्वर्ग सुख लागतं. राधा कशी आहे?
तो तो ती पण ती त्याच्यावरची.
राधा? ती हावरी. अरे देवा, दिसत नाही आजकाल खाली.
पाऊस आहे ना.
आ.
कोणी येणार नसेल ना तर मी लाईव्ह बंद करते. मला ना हे असं आवडत नाही. किती वाजलेत? एक मिनिट. अय्यो, 8:40 झाले. मी म्हणते 9 वाजलेत. या भैया, म्हणजे माझीच चुकी झाली. हां, बरोबर आहे. माझ्या मैत्रिणीच्या घरात तिने ऑलरेडी अर्धा तास ना पुढे ढकललेलं आहे घड्याळ. वाह, मतलब मैं ही उल्लू बन गई. चलो कोई ना, मैं चालू ही रखती हूँ. जो आएगा उससे बात करूँगी, तब तक अपने काम भी निपटा लूँगी मैं. है की नाही? डक्क मला आहे की नाही मी हुशार? भाई, चालता चालता बोलायचं म्हणजे दम लागतो. कुठे चालली? अच्छा, लिओ काय तर रात्री?
काय?
लिओची फेरी काय रात्री?
हा.
ठीक आहे. पोरं सगळी गारटून गेलेले आहेत. <laughs> मंदिराजवळ सगळी होते ना बसलेले, सगळे गारटून गेले होते. हाय देवा, हे आमची वाट बघत बसलेत. अभि नाही, बाद में. अरे देवा परमेश्वरा, पांडुरंग हरी. माझ्या मैत्रिणीने तिच्या कोकोसाठी ना नवीन असं ट्राय केलंय, विसरले तर ते ना म्हटलं बघू, आपल्या बाळा देऊन बघूया खातायत का. सेम प्राईज आहे. मिओचं जे आणते त्याचं पण सेम प्राईज आहे. विस्काज, मिओ सेम, लिटल बिट 100 रुपयाचा फरक पडतो. सो म्हटलं बघूया, जर ते आवडत असेल त्यांना तर. म्याव नाही आहे, विस्का पण नाही आहे दुसरं. माझा आवाज ऐकू येतोय का सगळ्यांना? अरे, कोणीतरी कमेंट करा ना, आवाज ऐकू येतोय? ए सोनू, सोनू, सोनू उठ. कोई लहरी बाबू दिल नहीं, कोई शहर.
हो, आता गाणं बोलले ना, ते ऐकलं ना म्हणून तेच बोलायला लागले. बाई, मला आज खूप काम आहे. मला हे तुकडे पण करायचे आहेत कपड्यांचे. अरे बोला रे बोला, कोणी हाय की नाही का? हरवले सगळे. मी आपली वेड्यासारखी एकटीच बडबड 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 करते. पोरांना हे पहिलं खायला देते, म्हणजे त्यांना आवडेल की नाही हे कळेल ना मला. हाय शीतल, कशी आहेस? बघ ना ग, कोणीच आलं नाहीये.